Hello student, मराठीच्या भरघोस यशानंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या तुमच्या आवडत्या Easy English Grammar for eight nine ten या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. स्टुडंट्स, खूप छान मराठीचे पेपर गेले. आपण दिलेले प्रश्न किती आले काय नाही याचे तर खूप कमेंट आल्या मला. Thank you so much for that. आणि आता आपण वळणार आहोत इंग्रजी या महत्त्वाच्या विषयाकडे आणि इंग्लिशची आपण अशी तयारी करून घेणार आहोत. आपला हा विषयच आहे, आपलं चॅनल इंग्लिशचं आहे आणि वीस वर्ष इंग्रजी विषय शिकवण्याचा अनुभव असणाऱ्या शिक्षकाकडून, तशाच प्रकारे बोर्डचे पेपर चेक करण्याचा सुद्धा अनुभव असणाऱ्या शिक्षकाकडून जर तुम्हाला मार्गदर्शन होत असेल तर ते निश्चितच खूप उपयुक्त असणार आहे, नाही का? सो स्टुडंट, चला तर बघूया इंग्रजीमध्ये ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स कसे मिळवायचे. आणि एक लक्षात घ्या, जर समजा तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स मिळवायचे खरंच पडतात का वगैरे अशा शंका असतील तर मी तुम्हाला हे प्रूफ करून दाखवेल की तुम्ही अगदी इंग्लिशच्या पेपरला जाईपर्यंतचा आपला प्रत्येक व्हिडिओ पाहायचा, प्रत्येक ट्रिक ऐकायची, व्हिडिओ स्किप न करता ऐकायची आणि मग पहा. अगदी तुम्ही चाळीस पस्तीस चाळीस मार्क जरी घेत असाल ऐंशी पैकी तरी सुद्धा तुम्हाला मी ऐंशी पैकी ऐंशी या लेवलवर नेऊन सोडेल. फक्त गरज असते स्टुडंट्स ती थोडंसं केअरफुली आपल्याला क्वेश्चन्स लक्षात घ्यायचे असतात आणि काही काही महत्त्वाच्या अशा ट्रिक्स असतात. बोर्डचे पेपर आम्ही चेक करतो त्यामुळे आम्हाला हे माहिती असतं की विद्यार्थी कुठे चुकतात. आम्ही शिकवत असताना आमच्यासमोर असंख्य विद्यार्थी दरवर्षी येतात आणि जातात, त्यामुळे आम्हाला हे पण माहिती असतं की विद्यार्थ्यांना नेमकं अवघड काय जात असतं. त्यामुळे आपण ह्या प्रत्येक बारकाव्यासह आपली इंग्रजीची तयारी करणार आहोत. जसं मी टायटल दिलेलं आहे की अशी करा तयारी, या पद्धतीनं जर तुम्ही तयारी केलीत आणि ह्या आठवड्याभरामध्ये मी तुम्हाला प्रत्येक बीट वाईज, बीट वाईज म्हणते आहे मी, क्वेश्चन वाईज नाही, बीट वाईज. जसं की सपोज लँग्वेज स्टडीचा क्वेश्चन असेल तर त्यामधले जे काही सगळे बीट्स येतात, तुम्हाला जे सहा प्रश्न येतात सहा पैकी चार सोडवायचे असतात. सो हे सगळं इन डिटेल मी सांगणार आहे. प्रत्येक क्वेश्चनची आपण सेपरेट तयारी करणार आहोत. आणि हा महत्वाचं म्हणजे जिथं तुम्हाला अडचण येईल तुम्ही तिथं मला कमेंट बॉक्समध्ये फक्त कमेंट करायची आहे. जसं मराठीच्या पेपरला तुमच्या कमेंटनुसार मी तुम्हाला सगळं काही प्रोव्हाइड केलं. मराठीचं हे माझं चॅनल नाही तरी सुद्धा मी तुम्हाला मराठीची प्रत्येक गोष्ट प्रोव्हाइड केली जी तुम्ही कमेंटमध्ये मला मागितली ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी अवेलेबल करून देईल. त्याही पेक्षा मोर म्हणजे बोर्डचा अनुभव असल्यामुळे तुम्हाला बारीक सारीक गोष्टींच्या ज्या शंका असतील त्या पूर्णपणे आणि विश्वसनीय दृष्ट्या तुमच्या त्या दूर केल्या जातील. चला तर बघूया कशी तयारी करायची आहे. सो स्टुडंट, तुम्हाला हा पेपर दिसेल, तुम्हाला माहिती आहे सेक्शन हे सर्व माहितीच आहेत, पण आता आपण हे थोडं इन डिटेल अभ्यास करूया. अशा पद्धतीनं करूया जी की असा जर अभ्यास तुम्ही केलात तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स मिळण्याकडे तुम्ही जाणार आहात. तुम्हाला वाटेल कदाचित एकाच व्हिडिओतनं सगळं कळेल का, तर एकाच व्हिडिओतनं असं कुठेच शॉर्टकट नसतो. सो त्यासाठी तुम्हाला सगळ्याच क्वेश्चन वाईज पेपर लक्षात घ्यावा लागेल. कुठे कुठे मार्क्स कटतात ते मी तुम्हाला सांगत जाईल, तो तो भाग तुम्हाला तुमचा कव्हरअप करावा लागेल. थोडासा अभ्यास तर करावाच लागेल. चला तर बघूया. ऐंशी मार्काचा हा पेपर असतो तुमचा लेखी परीक्षेचा. वीस तोंडीचे असतात, तोंडी परीक्षा संपलेल्या आहेत बहुतेक जणांना. तुमचे तुमचे मार्क्स जे आहेत त्यानुसार तुम्हाला मिळणारच आहेत. आता पाहणार आहोत ऐंशी पैकी ऐंशी कसे मिळवायचे. पहिले तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अतिशय सोपी पद्धत असते, अतिशय सोपा पेपर असतो आणि ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स मिळवणं सुद्धा खूप सोपं असतं. ओके, सो बघूया सेक्शन फर्स्ट. संपूर्ण पेपरची जी विभागणी असते मुलांनो ती असते सहा सेक्शनमध्ये. सो हे सहा सेक्शन कोणते असतात? सेक्शन फर्स्ट लँग्वेज स्टडीचा असतो. त्यानंतर सेक्शन सेकंडमध्ये टेक्स्च्युअल पॅसेजेस असतात, दोन पॅसेजेस म्हणजे सीन पॅसेजेस, जे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये जे धडे दिलेले आहेत, जे चार युनिट दिलेले आहेत, त्या चार युनिट मधलेच तुम्हाला यामध्ये प्रश्न येत असतात. इथे दोन पॅसेज असतात ज्याला तुम्ही सीन पॅसेजेस सुद्धा म्हणता. आता त्यानंतर तिसरा सेक्शन असतो पोएट्री सेक्शन, हे दहा मार्कला असतो. हा पण सेक्शन लँग्वेज स्टडीचा दहा मार्कला असतो. टेक्स्च्युअल पॅसेजेस हा वीस मार्कला असतो. दोन पॅसेज येतात, एक पॅसेज दहा मार्कला याप्रमाणे असतो, म्हणून दोन पॅसेजेसचे वीस मार्क येतात. ओके, सो हा झाला वीस मार्कचा. इन डिटेलमध्ये अजून आपण पाहणारच आहोत. त्यानंतर सेक्शन थ्री पोएट्री सेक्शन असतो. याच्यामध्ये दोन प्रकारचे पोयमवरचे प्रश्न येतात. यामध्ये एक येत असतो ते तुम्हाला डिटेलमध्ये क्वेश्चन आन्सर लिहायचे असतात आणि दुसरा येतो ॲप्रिसिएशनचा. अशा प्रकारे पाच प्लस पाच टेन मार्क्स. स्टुडंट्स, ह्या प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला अशा काही फंटास्टिक ट्रिक्स देणार आहे की ज्या ट्रिक्समुळे तुमचे आउट ऑफच मार्क पडणार. तुम्हाला तुम्ही लिहिलंय पाच मार्क्सचं पण तुम्हाला तीन पडले आणि चार पडले असं होऊच शकणार नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ केअरफुली पाहायचे. सो पोएट्री सेक्शन दहा मार्क. नॉन टेक्स्च्युअल पॅसेज जो असतो, आता काय असतं बाबा नॉन टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजे नेमकं काय असतं? तर नॉन टेक्स्च्युअल याचा अर्थ की जो टेक्स्टमध्ये नसतो, म्हणजेच काय, अनसीन पॅसेज जो तुम्ही कधीही पाहिलेला वगैरे नसतो असं अपेक्षित असतं. परंतु तुम्ही जर मी तुम्हाला असे काही भरपूर असे अनसीन पॅसेजेस पण प्रोव्हाइड करणार आहे की ज्या दिले तुम्हाला की ते तुम्ही जर पाहून गेलात, वाचून गेलात, तशा प्रकारे जसं मी मराठीचं पण भरपूर काही अवेलेबल करून दिलं तुम्हाला आणि त्यामधनंच प्रश्न आले.
सो असेच काही प्रश्न मी तुम्हाला देईल नक्कीच, नॉन टेक्स्च्युअल पण देईल तसे की ज्यामधूनच तुमचे पॅसेजेस येत असतात, कारण आम्हाला बऱ्याचशा गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात, त्या सांगता येत नाहीत, परंतु आम्हाला आयडिया असते की पॅसेजेस कुठून आणि कसे येतात. त्यामुळे मी नक्की ते प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करेल, जेणेकरून ते नॉन टेक्स्च्युअल पॅसेज जर तुम्ही अभ्यासून गेलात, बाय चान्स तुम्हाला तोच पॅसेज आला तर मग तो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडणारच आहे. हे अनसीन पॅसेजेस असतात, याच्यामध्ये भरपूर अशा ट्रिक्स मी सांगेल तुम्हाला की नॉन टेक्स्च्युअल पॅसेज अगदी अनोळखी जरी आला, तुम्ही न वाचलेला आला, न पाहिलेला आला, तरीही तुम्ही त्याच्यात पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेऊ शकणार आहात. सो स्टे विथ मी, प्रत्येक बीट वाईज आपण सगळं काही अभ्यासणार आहोत. सो बघा हे असतं आणि याच्यामध्ये एक समरी रायटिंगचा क्वेश्चन असतो, जो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज दिलेला असतो त्या पॅसेज, सपोज पॅसेज तुमचा साधारण अठरा ते वीस ओळींचा असतो, तर त्या वीस ओळींवर तुम्हाला काय करावं लागतं, समरी लिहावी लागते. सो समरी कशी लिहायची, ती किती मार्कांची लिहावी लाग किती पेजेसची लिहावी लागते, किती लाईन्सची लिहावी लागते, ती लिहित असताना खरंच पैकीच्या पैकी मार्क्स पडतात का, खूप जणांना प्रश्न असतात, शंका असतात. पण मी तुम्हाला अशा काही फंटास्टिक ट्रिक्स सांगेल की त्याच्यामधून ज्यांना इंग्रजी व्यवस्थित वाचता येत नाही त्यांना सुद्धा पॅसेजमधली समरी करता येईल, म्हणजे समरी रायटिंगचा क्वेश्चन पाच मार्कांचा सोडवता येईल आणि जे टॉपर आहेत त्यांना त्याच्यात पाच पैकी पाच मार्क्स पडतील. ते कसे मिळवायचे ह्या दोन्हीच्या पण भन्नाट ट्रिक्स मी तुम्हाला सांगेलच. सो हा जो दोन्ही मिळून क्वेश्चन असतो, नॉन टेक्स्च्युअल पॅसेज जो असतो तो असतो दहा मार्क्सचा आणि समरी रायटिंग पाच मार्क्स, अशा प्रकारे पंधरा मार्कांचे क्वेश्चन असतात हे. त्यानंतर आपण वळूया नेक्स्ट सेक्शनकडे, सेक्शन फाय. ओके, आता हा सेक्शन फाईव्ह जो असतो this is very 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 important. आता बघूया आपण कसा, तर रायटिंग स्किल याच्यामध्ये वीस मार्क असतात. Okay, so V V I M P लिहिते मी इथं, का तर सांगते तुम्हाला ते पण, फक्त एक आधी लक्षात घेऊया की रायटिंग स्किलमध्ये नेमकं काय काय येत असतं. सो स्टुडंट, रायटिंग स्किलमध्ये सुरुवातीला तुम्हाला लेटर येतो. हे प्रत्येकी पाच पाच मार्काचे चार प्रश्न असतात, वीस आहेत ना, सो पाच पाच मार्कांचे चार प्रश्न असतात. त्यातला पहिला जो प्रश्न असतो तर तो असतो तुमचा लेटरचा. यामध्ये लेटर आणि शॉर्टमध्ये सांगायचं म्हणलं तर तीन वेगवेगळ्या प्रकारचे एसे रायटिंगचे क्वेश्चन येतात, तीन वेगवेगळ्या प्रकारचे निबंध असतात. ओके, इंग्लिशमधले. आता मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगते आहे. सो बघा, पहिला एक तर बीट असतं याच्यामध्ये लेटर, हा असतो पाच मार्कांचा आणि तीन वेगवेगळ्या प्रकारचे एसे असतात, ह्याच्या टाइप्स आहेत.
आणि या टाईप्स असतात पंधरा मार्कांच्या. सो या टायपिंग टाईपमध्ये तुम्हाला नेमकं काय काय येतं, तर तुम्हाला याच्यामध्ये डायलॉग रायटिंग आहे पाच मार्कांसाठी. त्यानंतर तुम्हाला एक्सपांड the theme आहे, यामध्ये तुम्हाला स्पीच रायटिंग वगैरेचे क्वेश्चन विचारतात, न्यूज रिपोर्ट रायटिंगचे क्वेश्चन येतात. सो भरपूर सारी व्हरायटी आहे. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर याच्यामध्ये तुम्हाला व्हर्बल टू नॉन व्हर्बल आणि नॉन व्हर्बल टू व्हर्बल असे थोडेसे टाईप्स आहेत. मराठीमध्ये कसे आपण टाईप्स पाहतो ना, आत्मकथनपर निबंध असतो, चरित्रात्मक असतो. सो असे वेगवेगळे निबंधाचे पण प्रकार आहेत ना मराठीमध्ये. सो तशाच काहीशा प्रकारे इथले हे निबंधाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्यापैकी आपल्याला तीन प्रश्न येतात. कसे येतात हे तीन प्रश्न? तर ह्या प्रत्येकाला एक एक ऑर असतो. ठीक आहे, म्हणजे लेटर दोन दिलेले असतात, दोन पैकी एक सोडवायचं असतं. एक फॉर्मल असतं, एक इन्फॉर्मल असतं. सेम मराठीसारखं, पण मराठीमध्ये एकच प्रकार येत होता, पण इथे दोन्ही प्रकार येतात कंपल्सरी. एक औपचारिक येतं, एक अनौपचारिक येतं, दोन्हीपैकी एक सोडवायचं असतं. त्यानंतर एसेला तीन प्रकारचे एसे, तीन प्रकारच्या क्वेश्चनमध्ये, पण प्रत्येकाला एक एक ऑर असतो. दोन्हीपैकी एक सोडवा, दोन्हीपैकी एक सोडवा, दोन्हीपैकी एक सोडवा, अशा प्रकारचे तीन क्वेश्चन असतात. म्हणजे बघा, लेटर रायटिंग टोटल असणार आहे वीस मार्कांचं. क्वेश्चन चार दिसतील तुम्हाला. ठीक आहे, फोर इंटू फाय, चार क्वेश्चन, प्रत्येकाचे पाच मार्क, या प्रकारे हे वीस मार्कांचा क्वेश्चन असतो. आणि हा खूप महत्त्वाचा असतो, कारण याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काही रायटिंग करावी लागते. जसं मराठीचे निबंध बऱ्याच जणांना लिहायलाच जमत नव्हते, मी त्यातही ट्रिक्स सांगितल्या होत्या की काय ट्रिक करायच्यात म्हणजे तुम्हाला ते लिहिता येईल. सो तसंच मी इथे पण तुम्हाला छोट्या छोट्या ट्रिक्स सांगेल. त्या ट्रिक्सच्या मदतीनं तुम्ही प्रत्येक क्वेश्चनला पाचपैकी पाच मार्क्स शंभर टक्के मिळवणार आहात, शंभर टक्के. So just stay with me. फक्त माझ्याकडनं तुम्हाला जे जे काही ऐकायला मिळेल ते ऐकायचे आणि ते आत्मसात करायचे आणि तो प्रत्येक व्हिडिओ पाहायचा आहे आणि तो लिहून काढायचा आहे. ओके, सो बघूया मग हे वीस पैकी वीस मार्क बऱ्याच जणांना इंग्रजीमध्ये लिहायला अवघड जातो, त्यांनी कशा पद्धतीनं स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे तेही सांगेल आणि टॉपरला पैकीच्या पैकी कसे पडतील तेही सांगेल. सो हा एक महत्त्वाचा बीट. त्यानंतर section six, not but least, खूप महत्त्वाचा असतो हा पण. इथे तुम्हाला पाच मार्क असतात. बरेचसे विद्यार्थी याचा अभ्यासच करत नाहीत, पण याचाही अभ्यास केला पाहिजे. सो सोपं असतं बऱ्यापैकी हे बीट, पण पैकीच्या पैकी मार्क हवे असतील तर यामध्ये एक बीट येतो प्रोव्हर्ब, म्हणींवर आधारित. सो ते मात्र थोडंसं तुम्हाला पाठांतर करावं लागतं. त्याच्या म्हणी सुद्धा मी देईल. आणि स्टुडंट या प्रत्येक प्रत्येक पॉइंटवरचे सगळे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत. आपले जवळपास सहाशे व्हिडिओज इंग्रजीचे अपलोड आहेत आणि त्यापैकी जवळपास दोनशे एक व्हिडिओज हे फक्त टेन्थचे आहेत, टेन्थ बोर्डचे आहेत.
स्पेशली टेन्थ बोर्डचे. सो तुम्ही हे जर व्हिडिओ पूर्वीचे जरी पाहिले तरी सुद्धा तुमचा सगळा भाग पक्का होणार आहे. आणि मी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या आठवड्यात तुमचा जो पेपर आहे एक तारखेचा, त्या एक तारखेच्या पेपरपर्यंत मी तुम्हाला परफेक्टली ऑलराईट करेल. सो तुम्ही म्हणाल की all is well, okay. So या आठवड्यात आजपर्यंत शून्य अभ्यास असेल, अजून पुस्तक उघडलं नसेल तरी पण तरी पण फक्त या आठवड्यात तुम्ही एवढा अभ्यास करा, मी सांगेल तसा अशीच करा तयारी. अशी तयारी जर केली तर तुम्हाला सगळेच मार्क पडणार आहेत. सो ट्रान्सलेशनचे पाच मार्क. आता बघा, हे सर्व तुम्ही पाहिलं, लँग्वेज स्टडी दहा मार्कांचं, वीस, दहा, पंधरा, वीस आणि पाच. यामध्ये जर तुम्हाला पाहिलं तर तुम्ही म्हणाल की मॅडम इथे पण वीस मार्क आहेत, टेक्स्च्युअल पॅसेजेस आहेत, इथे वीस मार्क आहेत, मग तुम्ही यालाच व्ही I am P का लिहिलं? तर त्याचं कारण असं आहे स्टुडंट की रायटिंग स्किलमध्ये असं बऱ्याच जणांना वाटतं की कितीही लिहिलं तरी मॅडम पैकीच्या पैकी मार्क देत नाहीत, कारण ही भाषा आहे. बरोबर आहे, ही भाषाच आहे, परंतु असं अजिबात नसतं की त्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडत नाही. पण ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या लिहिलेल्या नसतात, त्या पद्धतीनं त्या लिहिलेल्या नसतात आणि म्हणून विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स पडत नाही. सो त्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण बघूया की कशा पद्धतीनं कुठे कुठे मार्क्स कटतात. सो ते मी सांगेल आणि ते कटू नये म्हणून काय करायचं तेही आपण पाहूया. सो नक्कीच मग हा खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे, वीस मार्कांचा, थोडासा हार्डही वाटतो, क्वेश्चन नाही समजला तर अगदी पाचच मार्क जातात, त्यामुळे थोडंसं विद्यार्थ्यांना हार्ड वाटतो, पण मी सांगेल it is very easy. So textual passages हा तुमचा टेक्स्टवरचाच भाग असतो. अभ्यास न करणाऱ्याला सुद्धा जर फक्त धडे माहिती असतील तर त्या विद्यार्थ्यांना हे वीस पैकी पंधरा एक मार्क तर अगदी इझिली पडतात, अगदी इझिली. आउट ऑफ कडे जाणं स्टुडंट्स थोडंसं हार्ड असतं, पण बाकीचा भाग खूप सोपा असतो. म्हणजे पन्नास एक मार्क मिळवणं ऐंशी पैकी हे फार इझी असतं, पण ऐंशी पैकी ऐंशी मार्क मिळवण्यासाठी थोडंसं बारकावे लक्षात घ्यावे लागतात, डिटेल्स लक्षात घ्यावे लागतात आणि त्यावर काम करावं लागतं, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स निश्चितच पडणार आहे. सो हा तुमचा जो महत्त्वाचा सेक्शन असेल. आता आपण याच्या पुढची संपूर्ण तयारी कशी करणार आहोत? ऐंशी पैकी ऐंशी तर मला हवेच आहेत, मग याच्यासाठी आपण तयारी कशी करणार आहोत? सो स्टुडंट, शक्यतोवर मी प्रयत्न करेल की क्वेश्चन वाईज सगळं डिटेल सांगण्याचा, जसं की आपण लँग्वेज स्टडी पासून सुरुवात करूया, त्यानंतर त्याच्यामधले सर्व डिटेल्स क्वेश्चन, या पद्धतीनं आपला प्रत्येक व्हिडिओ येईल. त्याच सोबत मध्ये मध्ये तुम्हाला ग्रामरचे सुद्धा व्हिडिओज येतील आणि हे प्रत्येक व्हिडिओज तुम्ही नीट पाहायचे आहेत. त्याच्यानंतर परीक्षेच्या एक किंवा दोन दिवस अगोदर मी तुम्हाला रायटिंग स्किलशी संबंधित इम्पॉर्टंट पाच पाच क्वेश्चन्स देईल जे की येऊ शकतात पेपरला असे. सो तेही तुम्ही नक्की पाहायचे. हा जर सगळा आठवडाभर तुम्ही माझ्यासोबत राहिलात सो डेफिनेटली ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स तुमचेच. ओके, सो स्टुडंट, हे महत्त्वाचा भाग तुम्हाला कळाला असेल. ऐंशी मार्क्स टोटल तुम्ही ॲडिशन करून पहा, हे ऐंशी मार्क होतील, वीस मार्क तोंडी परीक्षेचे. सो या पद्धतीनं बोर्डचा आदर्श पेपर ऑलरेडी टाकलेला आहे मी इंग्रजीचा, तो जरूर पहा. त्याच्यानुसार तुम्ही बोर्डचे पेपर सोडवायचे आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला आणखी प्रत्यक्षात एक प्रश्नपत्रिका सोडवून दाखवणार आहे बोर्डच्या पद्धतीने कशी सोडवली जाते, जेणेकरून की बोर्डमध्ये बाबा कशी तपासतात, काय होतं, कुठे मार्क टाकतात, कटतात कसे, पडतात कसे, वाढतात कसे, that is important है ना. प्रत्येक पेपरचं प्रेझेंटेशन जर तुम्ही छान केलं तर प्रत्येक पेपरला चार ते पाच मार्क्स वाढतात स्टुडंट्स. हा आमचा अनुभव आहे. आम्ही जेव्हा बोर्डचे पेपर चेक करतो सेम आन्सर लिहिलेले असतात, कारण बरेचसे मुलं मागचे पुढे असतात तर ते कॉपी करतात एकमेकांची, सो त्यांचं सेम सेम वाटतं लिहिलेलं. पण होतं काय, एखाद्याचं हँडरायटिंग छान असतं त्याला मार्क्स चांगले पडतात. सेमच कॉपी केलेली असते मागच्या मुलांनी, पण त्याचं हँडरायटिंग इतकं घाण लिहिलेलं असतं, कारण त्याने पाहून पण लिहिलेलं असतं आणि मग त्याचं अक्षरही घाण असेल, कारण तो पाहून लिहितोय म्हणजे त्याला काही येत नसेल. सो त्याचा पेपरचे मार्क्स जे आहेत ते कमी पडतात. सो हा आमचा अनुभव आहे, त्यामुळे ह्या बारीक सारीक गोष्टींकडे आपण लक्ष देऊया, म्हणजे तुमचे मार्क्स जे आहेत ते आउट ऑफ नक्की पडतील. Thank you so much for watching. इथून पुढे डिटेल क्वेश्चन्स आपण बघणारच आहोत. Thank you so much. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा नका करू, परंतु व्हिडिओ शेअर जरूर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत बारीक डिटेल एका टीचरचे जे काही अनुभव आहेत ते प्रत्येकापर्यंत पोहोचावे. ज्या शिक्षकाला वीस वर्षाचा अनुभव आहे त्यांचे अनुभव हे विद्यार्थ्यांपर्यंत जरूर पोहोचावेत, एवढीच request. Thank you so much for watching. Thank you.